आठवण येते की जळकोट तालुक्याची निर्मिती होऊन आज जवळपास 25 वर्ष होते.
याच कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून आपल्या जिल्ह्याचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे देखील उपस्थित होते, आपल्यासोबत ते आहेत. साहेब, जळकोट तालुक्याचा जो रेल्वेचा प्रश्न आहे, आपण आता संबोधन करताना विषय बोलला, नेमकी काय अडचण आहे, काय सांगा?
लातूर रोड ते बोधन हा खरं तर इंग्रजाच्या काळात मंजूर झालेला रेल्वे मार्ग आहे आणि तो अधुरा असल्यामुळं जळकोटवासियांची अपेक्षा आहे की तो लवकरात लवकर पूर्ण व्हावा, जेणेकरून रेल्वेच्या नकाशावर जळकोट येईल. या भागातल्या मागासलेला भाग असल्यामुळे या भागामध्ये कुठंतरी उद्योगधंदे निर्माण होतील, संपर्क वाढला तर व्यवसाय वाढतील आणि त्या माध्यमातून बेरोजगार युवकांना एक संधी त्या निमित्तानं प्राप्त होईल अशी अपेक्षा या भागातल्या लोकांना आहे. पण सातत्यानं आपण जेव्हा बघत आहोत की नवीन नवीन रेल्वे मार्ग दुसरीकडं डिक्लेअर करत असताना सुद्धा आपल्याकडं दुर्लक्ष केलं जातं ह्या भागाकडं. आणि हा खरं तर रेल्वे मार्ग हा मुंबई ते विशाखापट्टणम ह्या दोन मोठी जी बंदरं आहेत देशातली त्यातला सगळ्यात शॉर्ट रूट आहे. आणि ही बाब मी रेल्वे मंत्र्याच्या निदर्शनास सुद्धा आणून दिलेली आहे. जर दोन म्हणजे मोठ्या बंदरामधलं अंतर जर रेल्वेनी कापायचं ठरवलं तर हा सगळ्यात शॉर्ट रूट आपण करू शकतो आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा तो देशाला आणि रेल्वेला फलदायी राहणारा मार्ग आहे. त्यामुळं या मार्गावरती आपण लक्ष केंद्रित करावं आणि या लवकरात लवकर पूर्ण करून द्यावा अशी विनंती रेल्वे मंत्र्यांना मी प्रत्यक्ष भेटून केलेली आहे. विविध बैठकामध्ये हा प्रश्न मी मांडलेला आहे आणि रेल्वेकडनं मंत्र्याकडनं तसं पॉझिटिव्ह सिग्नलही तसे त्यांनी दिलेले आहेत. पण दुर्दैवाने या कुठल्याही रेल्वे मार्गाच्या निर्मितीमध्ये राज्याचा वाटासुद्धा 50% असतो आणि राज्यानं तशी 50% रक्कम देण्याची पूर्वी मंजुरी म्हणजे त्याला तयारी दाखवली आहे. पण दुर्दैवानं सरकारची आर्थिक परिस्थिती कदाचित चांगली नाही आणि त्यामुळंच हे सरकार एक पाऊल मागे या प्रोजेक्टमध्ये पैसा देण्यापासून घेत आहे स्वतःचा पाऊल, असं म्हटलं तर ते चुकीचं होणार नाही.
केंद्र सरकारनं हा मार्ग नीती आयोगाकडे घेतलेलं बोललं जाते, तर त्या संदर्भात काय केंद्र सरकारकडं?
नाही, केंद्र सरकारनी जरी नीती आयोगाकडे घेतला किंवा कुठेही जरी घेतला तर रेल्वे मंत्र्यांनी जर याला पॉझिटिव्ह सिग्नल दिलेला असेल तर ते दुसरे बाकीच्या अडचणी ते दूर करतील आणि याच्यामध्ये मार्ग काढतील अशी अपेक्षा आहे.
या मागणीसाठी काँग्रेस पक्ष हे आंदोलन उभं करणार?
नक्कीच येत्या काळामध्ये जर समजा हा प्रश्न चर्चेनी सुटत नसेल किंवा मागणी करून सुटत नसेल तर आपल्याला जनआंदोलन सुद्धा कदाचित भविष्यामध्ये उभा करावं लागेल आणि त्यासाठी मला 100% गॅरंटी आहे की जळकोट परिसरातील जनता यासाठी नक्कीच पुढे येईल.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, काय तुम्ही कार्यकर्त्यांना आणि जनतेला आश्वासन करून आश्वस्त करा?
काँग्रेस पक्षातील प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता हा खंबीरपणे या निवडणुकीला समोर जात आहे आणि ह्या फसवेगिरींनी सत्तेवर आलेल्या भाजपापासनं आता जनता सावध होईल. येत्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या पाठीशी जनता मोठ्या संख्येने उभी राहील. कदाचित महाविकास आघाडी एकत्र लढेल, सेपरेट लढेल, पण काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही ठामपणे आमच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी आहोत आणि वर्षानुवर्ष काँग्रेसनी जी सेवा जनतेची केलेली आहे त्या सेवेला नक्कीच जनता पाठबळ उभा करेल आणि नक्कीच निवडून आमचे सगळेच्या सगळे उमेदवार निवडून देईल अशी आम्हाला आशा आहे.
तर एकूणच पाहिलं तर हे होते खासदार doctor Shivaji Kalge. Rajendra Dhulshatte, RRD news Marathi, Jalkot, Latur.